बाल्कनी एवढी मोठी आहे काय एक बेडरूम होईल. हा, टेबल टाकून मस्त खुर्च्या टाकून संध्याकाळी नवरा बायको चहा पण पिऊ शकतो, मस्त पावसाचा आनंद घेऊन.
टेबल टाकून खुर्च्या पण राहतील.
आणि रोड बघा किती जवळ आहे, मेन मुंबई पुणे हायवे ना
मुंबई पुणे हायवे हा आणि मुंबई पुण्याच्या हायवे टचच आपला प्रोजेक्ट चालू आहे.
प्रोजेक्ट चालू आहे.
हा.
आता यांची मी खासियत सांगतो तुम्हाला.
<laughs>
Toilet, okay, toilet, bathroom, kitchen.
हा, Toilet आहे.
जर
किचन. हा
आम्ही दोन भाऊ आहोत आणि आम्हाला जॉईंट फॅमिली राहायचा असेल तर आम्ही सेपरेट पार्टिशन नाही टाकणार.
हा. हम्म.
मी काय करेन, हॉलमध्ये टीव्ही ठेवीन. बाबा बारके भावसा तुझी तू फॅमिली इकडे सांभाळ, माझी मी फॅमिली इकडे सांभाळेल.
हा, पण हॉल एकच.
हॉल एक. माझी पाहुणे आली तर माझ्या पाहुण्याचा पाहुणचार मी करीन, तुझी पाहुणे आली तर तुझ्या पाहुण्याचा पाहुणचार तू कर. म्हणजे जर आपल्याला घ्यायचा झाला तर असं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आज आम्ही आलो आहोत पनवेलमध्ये, नवीन पनवेलमध्ये.
नवीन नवीन पनवेल मध्ये खांदा कॉलनीत.
येस, आणि इथे यायचं कारण म्हणजे बॅकग्राऊंड वरनं तुम्हाला समजलंच असेल, SA Reality यांचा भरपूर मोठा प्रोजेक्टचं काम चालू आहे, भरपूर म्हणजे भरपूर.
SA reality.
आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की आपली नवी मुंबई म्हणजे पनवेल, उरण, पूर्ण नवी मुंबई खूप डेव्हलप होणार आहे, खूप म्हणजे खूप. आणि त्याचं काम सुद्धा चालू झालेलं आहे, ते म्हणजे इंटरनॅशनल एअरपोर्ट.
एअरपोर्ट.
आणि मेन म्हणजे नवी मुंबई झाली, मुंबई झाली, आणि आता आपल्या एरियात महामुंबईचं काम चालू आहे, म्हणजे महामुंबई होणारच आहे,
महामुंबई होणार. हा, आणि खूप मोठ्या म्हणजे खूप जास्त ह्याच्याने स्पीडने त्याचं डेव्हलप चालू आहे.
डेव्हलप चालू आहे. आणि इथे यायचं कारण म्हणजे यांचा पण मोठा प्रोजेक्ट, म्हणजे सर्वांचा स्वप्न असतंच की आयुष्यात आपला स्वतःचा एक फ्लॅट पाहिजे, म्हणजे एक स्वतःचं घर, स्वतःचं घर झाल्यावर स्वतःचा फ्लॅट हवंच असतं.
फ्लॅट हवा आहे, ते पण सिटीमध्ये.
हा, ते पण सिटीमध्ये. आणि बहुतेक आता पनवेलमध्ये, पनवेल सिटीमध्ये बहुतेक डेव्हलप झालेला आहे. आणि यांचा प्रोजेक्ट असणार आहे तो म्हणजे शेडूंगमध्ये, आणि तिकडं पण भरपूर डेव्हलपमेंट चालू आहे. आणि बघूया यांचा प्रोजेक्ट कसा आहे आणि यांचे फ्लॅट कसे आहेत, 1 BHK, 2 BHK, 3 BHK. या ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व सर्व माहिती देणार आहे. आणि
आणि पूर्ण जसं त्यांचं प्लॅनिंग हल्ली चालू आहे, पूर्ण प्लॅनिंग तुम्हाला या ब्लॉग मध्ये बघायला भेटणार आहे.
हा बघायला भेटणार,
त्यांचं म्हणजे साईडचा व्ह्यू कसा असणार आहे, बिल्डिंगच्या एरियात काय काय असणार आहे, सर्व काही ह्या ब्लॉग मध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे.
हा तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यामध्ये शॉपिंग सेंटर असणार आहे, गार्डन असणार आहे, लहान मुलासाठी खेळण्यासाठी गेम असणार आहे. म्हणजे खूप मोठी प्लॅनिंग आहे त्यांची. तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला मी सर्व माहिती देणार आहे या ब्लॉगमध्ये. आणि हा आहे त्यांचा ऑफिस, आणि फक्त खांदेश्वर स्टेशन पासून 5 ते 7 मिनिटं अंतरावर ऑफिस आहे.
SNELT ऑफिस आहे.
सो चला आतमध्ये व्हिजिट देऊया. म्हणजे व्हिजिट देऊन झाले आमची, तरी पण एक तुम्हाला मी ऑफिस दाखवतो आतमध्ये.
ऑफिस बघूया.
सो हा आहे त्यांचा ऑफिस. नमस्कार मॅडम. हाय, हा आहे ऑफिस आणि इथे सेपरेट ऑफिस आतमध्ये आहे. सो चला उशीर न लावता भेटूया ना. चला ऑफिसमध्ये बघूया. आणि नमस्कार दादा, हे आहेत आपले ब्रिजेश दादा आणि आज पूर्ण माहिती तुम्ही देणार आहात ना फ्लॅटचे, कसं काय आहे कसं काय नाही ते.
नमस्कार. आता आपण साईट वरती जाऊ इथून, मग तिथे गेलो तुम्हाला माहिती देतो.
हां हां.
चालेल.
आणि ह्यांचं ऑफिस आहे ते तुम्हाला मी मगाशी सांगितलंय, पुन्हा एकदा सांगतो. खांदा कॉलनीमध्ये खांदेश्वर रेल्वे स्टेशन पासून फक्त 5 ते 7 मिनिटं अंतरावर.
5 ते 6 मिनिटं.
सो चला दादा जाऊया आपण साईडवर.
<laughs>
इकडे बघू शकता तुम्ही पूर्ण एअरपोर्टचं काम चालू आहे. बहुतेक 30% काम होत आलंय. आणि हा आहे मुंबई गोवा हायवे आणि इथून जवळपास 5 मिनिटाच्या अंतरावर आहे आपली लोकेशन. एअरपोर्टचं काम मोस्ट ऑफ झालेलं आहे बहुतेक. आता आपण आहोत पळस्प्या फाट्यावर आणि हा समोरच तुम्हाला दिसतो शॉपिंग मॉल म्हणजे डीमार्ट. इथून कमीत कमी 2 किलोमीटरच्या अंतरावर आपले लोकेशन आहे. पोहोचलोत आता लोकेशनला आणि तुम्ही बघू शकता कसा एरिया डेव्हलप होत चाललाय. आणि दादा आपले लोकेशन कुठे?
आपला आहे वृंदावन आणि तिकडे त्या साईडला आहे विस्तारा वर्ल्ड.
वृंदावन, Vistara world.
हा, आपण सध्या पण तिकडच.
ओके. सो हे बघा पूर्ण काम चालू आहे इकडं टोटल, म्हणजे खूप मोठा प्रोजेक्ट आहे.
हा, टाउनशिप मध्ये प्रोजेक्ट आहे आपला.
अच्छा, टाउनशिप मध्ये का?
हा, टाउनशिप मध्ये.
सो चला आता प्रॉपर जागेवर जाऊया आपण. इकडे बघू शकता तुम्ही प्रोजेक्टचं काम चालू आहे. दादा कुठला प्रोजेक्ट आपला?
हा आपला विस्तारा वर्ल्ड आहे. हा, सध्या अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये चालू आहे.
विस्तारा वर्ल्ड,
हा बिल्डिंग नंबर 1 आहे.
बिल्डिंग नंबर 1 का?
हा, इथे 3 बिल्डिंग असणार आहे तिथे आणि कमर्शियल शॉप असणार आहे तिथे समोरला.
अच्छा अच्छा, म्हणजे असं बहुतेक अजून.
हा, यात इन्व्हेंटरी बघायला गेलात ना तुम्ही 1 BHK, 2 BHK, 3 BHK पण अवेलेबल आहेत यात आपल्याला.
हा हा, अच्छा, याच्यामध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK भेटून जातील.
हा, 3 BHK. हा
सो बुकिंग चालू आहे का?
हा, बुकिंग चालू आहे.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही हा एरिया असा बघता, पण येत्या 3-4 महिन्यात पुन्हा येऊ आम्ही आणि हा एरिया तुम्हाला पुन्हा दाखवू.
आणि MSRDC APPROVAL आहे, RERA RAGISTER आहे हा प्रोजेक्ट.
अच्छा, मस्त डोंगराच्या सानिध्यात बसलेला आहे पूर्ण.
हा,
डोंगराच्या कुशीत.
कुशीत, हो, डोंगराच्या कुशीत बसलेला आहे.
कुशीत.
मस्त, कोणाचा त्रास नाही, काय नाही, काय नाही, शांत वातावरण एकदम.
शांत.
काम फास्ट चालू आहे पण.
हा, काम फास्ट चालू आहे. तिकडे जाऊन आपण बघू.
हा.
या.
चला, अजून तिकडे रेडी झालेले आहेत का?
हा, रेडी झालेले आहेत. तिकडे सॅम्पल फ्लॅट दाखव.
ओके. सो इथे काम चालू आहे आणि आता दादा आपल्याला रेडी फ्लॅट दाखवतील.
हा.
हा, सॅम्पल म्हणजे.
सॅम्पल, हा, की कशा पद्धतीने इथे पण होणार आहेत.
एक तुम्हाला
सो चला बघूया.
दादा, आता हा आहे आपला गाड्या दिसतात ना, हा express highway, Mumbai Pune express highway आहे.
अच्छा, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे का?
हा, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, त्याच्या साईडला 30 मीटरचा रस्ता होणार आहे आपला.
अच्छा.
हा, त्याच्याने हायवे त्याचा आपला प्रोजेक्ट असणार आहे.
ओ वा, भारी ना.
हा, हे बघा.
हा आपला वृंदावन प्रोजेक्ट आहे.
हा प्रोजेक्ट वृंदावन प्रोजेक्ट आहे का?
हा, वृंदावन प्रोजेक्ट आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही बघू शकता इथून कम्प्लीट 30 मीटर अंतरावरच आपला प्रोजेक्ट आहे.
हा, आणि समोरच इंडिया बुलचा प्रोजेक्ट आहे. हा, आणि समोरच इंडिया बुलचा प्रोजेक्ट आहे आपलं.
इंडिया बुलचा प्रोजेक्ट.
हा, इंडिया बुलच्या समोरच प्रोजेक्ट आहे आपलं.
अच्छा, सो
हा.
एक्सप्रेस वे वरून 30 मिनिटात 30
30 मीटरचा अंतर.
30 मीटर अंतर, हो.
मीटरचा रोड होईल म्हणजे लगेच.
हा, रोड होणार आहे.
लगेच डायरेक्ट 3 सेकंदात.
मेन एंट्री आपली ही असणार आहे इकडची.
हा, काय बोलता?
तुम्हाला तर सॅम्पल फ्लॅट दाखवतो इकडचे.
अच्छा, सॅम्पल फ्लॅट रेडी आहेत.
हा
सो चला आपण आतमध्ये जाऊन रेडी फ्लॅट बघूया. आता ही एंट्री आहे आणि सर्व स्वतःची पार्किंग ना?
हा, ही मेन एंट्री असणार आहे आणि पार्किंग एरिया मध्ये. हा, स्वतःची पार्किंग. आपण विकत नाही कोणाला कोणाला पार्किंग फ्रीमध्ये विकत नाही, फ्रीमध्ये देतो.
स्वतःसाठी पार्किंग पण आहे. अच्छा, विकत नाही, फ्रीमध्ये. हा, काही ठिकाणी कसं असतं माहिती आहे, फ्लॅट घेतला तरी वर्षाला पार्किंग विकत घ्यायला लागते.
हा,
ह्यांची स्पेशालिटी आहे की पार्किंग विकत नाही, पार्किंग फ्री आहे.
फ्री असणार आहे.
भरपूर जागा आहे पार्किंगला पण.
हा, आता यात आपण सॅम्पल फ्लॅट बघतोय, तर चला आपण बघूया सॅम्पल फ्लॅट. ही आपली समोर स्पेस बघा तुम्ही इकडचा.
अच्छा, आता आपण हा
ही एंट्री आहे
हा मेन
सॅम्पल, ही एंट्री आहे आणि एंट्रीलाच मस्त गणपती बाप्पाचं दर्शन पण होतोय आणि त्या प्रोजेक्ट मध्ये पण सेम असणार आहे.
सॅम्पल फ्लॅटची.
सेम असणार आहे, थोडं इन्व्हेंटरी त्यात चेंज असणार आहे त्यात.
हा, अजून भारी.
हा, अजून भारी त्यात असणार आहे.
सो लिफ्ट वगैरे आहे आणि बुकिंग बघू शकता इथं फुल हाऊसफुल. पोचलोत आता आपण 5व्या फ्लोअरवर आणि बघूया यांचा इंटेरियर कसा आहे आतला. Wow, direct view.
Balcony बघा.
बाल्कनी एवढी मोठी आहे काय एक बेडरूम होईल.
हा, टेबल टाकून खुर्च्या पण
हा, टेबल टाकून मस्त खुर्च्या टाकून संध्याकाळी नवरा बायको चहा पण पिऊ शकतो, मस्त पावसाचा आनंद घेऊन. आणि रोड बघा किती जवळ आहे, मेन मुंबई पुणे हायवे ना
मुंबई पुणे हायवे हा, आणि मुंबई पुण्याच्या हायवे टचच आपला प्रोजेक्ट चालू आहे.
प्रोजेक्ट चालू आहे.
हा, आणि हा आपण बघतोय तो 1 BHK बघतोय आता.
वाव, एक नंबर व्ह्यू.
हा सॅम्पल रूम आहे ना?
हा सॅम्पल फ्लॅट बघते हा.
इथे तुम्ही इथे भात लावा नका.
हा इथं भात लावायला चालतं तसे आपल्या घरी जातात तसे. सध्या वसार टाकलाय शेत तो.
<laughs> आता हा आपला 1 BHK असणार आहे.
चला. अच्छा, 1 BHK.
1 BHK हा.
okay, हा हॉल ना?
हा आपला हॉल आहे.
अच्छा,
आणि हा इकडे आपला बेडरूम या साईडला आहे.
बेडरूम.
हा.
हा, ही आहे बेडरूम.
ही बेडरूम.
हा बेडरूम. आणि या साईडला इकडे किचन असणार आहे आपलं.
इथे किचन.
किचनला पण आपण छज्जा दिलेला आहे वरती.
अच्छा,
हा, म्हणजे काही वस्तू
हा सज्जा वगैरे काय
हा, आणि इकडे आपण एक फ्रीज बीज ठेवण्यासाठी आपण जागा दिलेली आहे.
समजलं. हा,
ही स्पेस
हा.
स्पेस ऑलरेडी दिलेले,
ऑलरेडी दिलेली. पद्धतशीर बेसिंग वगैरे.
आणि इकडे टॉयलेट बाथरूम दिलेले आहेत आपण.
बेसिंग वगैरे. वाव, इकडे पण बाल्कनी. हा, टॉयलेट बाथरूम.
हा.
इकडे पण
ही
हा टेरेस रूम आहे आपला.
बाल्कनी, म्हणजे दोन बाल्कनी मोठ्या.
दोन मोठ्या बाल्कनी.
दोन बाल्कनी.
तुमचा बर्थडे काय फंक्शन असला तर इथे
तर पण इथं सेलिब्रेशन होऊ शकतो.
सेलिब्रेशन होऊ शकतो.
सेलिब्रेशन होऊ शकतं.
हा.
मस्त व्ह्यू आहे, एकदम भारी व्ह्यू आहे.
मंदिर आहे ना.
हो. सो मगाशी जो आपण कंस्ट्रक्शन बघितला जिथे काम चालू आहे त्याचं सॅम्पल दाखवायला आलो की अशा टाईपचं तिथे रूम होणार आहेत. 1 BHK, 2 BHK, 3 BHK.
हा.
जसं तुम्हाला घ्यायचं आहे तुमची चॉईस.
हा.
याच्यापेक्षा एरिया तिथे जास्त मोठे भेटणार आहे तुम्हाला.
हा, तिथे जास्त मोठा भेटणार आहे.
चला.
मगाशी आपण 1 BHK बघितला, आता आपण आलो 2 BHK flat बघायला.
2 BHK. आता हा आहे आपला हॉल 2 BHK चा आणि हा इकडे बाल्कनी आहे.
हा हॉल आहे ना 2 BHK चा.
Same balcony.
Same balcony,
हा.
मोठी आहे बाल्कनी.
same view.
Parking साठी स्पेस दिलेला आहे खाली आपण.
हा, पार्किंग साठी वगैरे सर्व आहे.
खाली पार्किंग आहे.
हा.
बाल्कन्या मोठ्या आहेत ना भरपूर.
बाल्कनी मोठे आहेत. हो.
बाल्कन्या मोठ्या आहेत इकडच्या. हा एक बेडरूम आहे इकडचा.
हा एक बेडरूम आहे.
इकडे किचन आहे या साईडला. इकडे पण सेम दिलेले आहे, छज्जा वगैरे सेम दिलेले आहे.
हा किचन, इथे पण सज्जा दिलेला आहे.
हा.
फ्रीज ठेवायला जागा आहे, स्पेस आहे. किचन आणि बाथरूम, टॉयलेट बाथरूम. आणि हा सेकंड बेडरूम.
हा एक बेडरूम आहे.
आणि मग मेन म्हणजे सेकंड बेडरूम मध्ये पण मास्टर बेडरूम केलेला आहे.
मास्टर बेडरूम दिले.
मास्टर.
आणि इकडे पण आपण गॅलरी दिले बेडरूमला.
मास्टर बेडरूम इकडे पण, हा मास्टर बेडरूमला गॅलरी आणि इकडे पार्किंग साठी जागा.
गॅलरी दिली आपण.
मस्त,
मस्त वाटतंय ना.
दोन्हीकडे गॅलरी. म्हणजे इथं नवरा बायकोला प्रायव्हसी पण का?
प्रायव्हसी.
प्रायव्हसी पण.
एरिया मस्त आहे.
एरिया मस्त आहे,
एरिया पण मस्त आहे.
एरिया म्हणजे एकदम शांत आहे.
शांत वातावरण आहे एकदम.
शांत एरिया आहे.
आणि ह्याच्यापेक्षा मोठा तो प्रोजेक्ट होणार आहे.
तो प्रोजेक्ट असणार आहे.
हा, 1 BHK बघून झाला, 2 BHK बघून झाला, आता RK बघूया, म्हणजे रूम आणि किचन.
1 RK.
कसं आहे, काही काहींचा बजेट प्रमाणे पण असतं, काही काहींना 2 BHK हवं असतं, काही काहींना 1 BHK हवं असतं आणि ज्यांचा बजेट लिमिटेड असतं त्यांच्यासाठी पण अवेलेबल आहे.
हा आहे आपला. अवेलेबल आहे. हा, इकडे पण सेम आपण दिले, गॅलरी पण इकडे दिलेली आहे आपण.
1 RK. हा, इथे पण गॅलरी आहे,
गॅलरी मोठी आहे.
मस्त बेड रूम आहे आणि किचन आहे.
आणि या साईडला किचन दिलं. हा, किचन आणि किचनला पण आपण गॅलरी दिली.
किचनला पण बाल्कनी दिलेली आहे.
हा.
अच्छा, वॉशिंग मशीन साठी जागा ठेवलेली आहे.
हा, वॉशिंग मशीन साठी पण जागा ठेवलेली आहे. हा, आणि इकडे सेम छज्जा वगैरे सेम दिलंय.
मस्त. किचन मोठं आहे. सेम सगळं
हा, आणि इथे सेपरेट आहे टॉयलेट आणि
सेपरेट
बाथरूम.
बाथरूम.
बाथरूम वेगळे आणि वरती आपण पाण्याची टाकी ठेवण्यासाठी पण जागा.
पाण्याची टाकीसाठी हा स्पेस दिलेला आहे सेपरेट.
हा, किचन पण मोठं आहे.
किचन पण मोठा आहे.
स्पेस भरपूर आहे.
आता आपण आलो आहोत सेकंड प्रोजेक्टवर आणि सेकंड प्रोजेक्ट बघा,
हा आहे आपली ड्रीम सिटी आहे.
ड्रीम सिटी ना.
हा, यात आपण 1 BHK, 2 BHK available आहेत यात.
अच्छा, आणि याचा खूप फास्ट काम चालू आहे भरपूर.
हा, आणि G+12ची बिल्डिंग असणार आहे.
किती?
G+12.
G+12ची बिल्डिंग का? म्हणजे 12 मजली.
हा हा, 12 मजल्याची बिल्डिंग आहे.
बा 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 बा.
ग्राउंड फ्लोअर सोडून 12 मजले,
12 मजल्याची बिल्डिंग. सध्या किती? 1 2 3 4 5 मजल्यापर्यंत काम चालू झालेलं आहे.
आता पाचव्या मजल्याचं काम चालू आहे.
पाचव्या मजल्यापर्यंत काम चालू आहे.
हा,
काम चालू आहे.
आणि बघा
खाली पण इथे एक आपली बिल्डिंगचं इकडे पण
नशीब.
आता
काम चालू आहे या साईडला, दुसऱ्या बिल्डिंगचं.
काय काय? हा,
आणि पहिली बिल्डिंग या साईडला.
ही पहिली बिल्डिंग आणि ही दुसरी बिल्डिंगचा पण काम चालू आहे.
हा, इकडे दुसरी.
भरपूर फास्ट काम चालू आहे.
त्याचं काम फास्ट चालू आहे आपलं.
इथे आपले कसं असणार आहे? 1 BHK, 2 BHK, 3 BHK?
हा, नाही, 3 BHK नाही, 1 BHK आणि 2 BHK available आहेत त्यात.
अच्छा, इथे 1 BHK आणि 2 BHK available आहे.
हा हा, आणि आपण सुविधा बसची सुविधा पण देतोय आपण.
अच्छा, बस पण आहे का त्यात?
हा, बस पण देतोय आपण यात.
अच्छा,
हा,
मस्त, म्हणजे
म्हणजे सोसायटीकडून बसची पण सुविधा आहे इथे.
सुविधा आहे.
एक नंबर ना.
बाहेर कुठे जायचं असलं तर.
हा,
हा, म्हणजे जॉबचं टायमिंग सकाळी असतो ना, एक सकाळी दोन बस असणार आहे, संध्याकाळी दोन असणार आहे.
सर्व हा जॉबच्या टायमिंग वगैरे नुसार. मस्त एरिया आहे, डोंगराच्या कुशीत, कोणाची कटकट नाही, काय नाही, काय नाही.
आहे ना एकदम शांत. आता एवढा ह्याचा आवाज येते तरी पण एका साईडने असं शांत
हो, शांत वाटतंय.
शांत, एकदम शांत वातावरण असणार इकडे. आता यात आपले सॅम्पल फ्लॅट आहेत, ते मी दाखवतो तुम्हाला सॅम्पल फ्लॅट पण.
अच्छा, हा हा हा, सॅम्पल फ्लॅट रेडी आहेत ना नॉर्मली?
हा, सॅम्पल फ्लॅट रेडी आहेत सगळ्या.
सो चला, इथं आतून पण नॉर्मली काम झालेलं आहे. सो बघूया आतून कसं आहे. व्ह्यू तर वरून एक नंबर दिसणार आहे. आणि आता इथं लिफ्ट नाही हो आपल्याला.
पहिल्या माल्यावरतीच आहे.
हे काम फास्ट चालू आहे बघ, लाद्या बिद्या.
हो, चलो वर जाऊन बघूया. होईल मला तर वाटते 3-4 महिन्यात रेडी करतील ना. हे बघ
2026 पर्यंत रेडी होणार आहे.
किती?
2026.
अच्छा, म्हणजे 2026 ला प्रॉपर रेडी.
हा, आणि आपण आपल्या MSIDC मध्ये येतोय.
मी बोलतोय 3 महिने आहेत ना.
आपण आपल्या MSIDC मध्ये येतोय.
अच्छा,
हा.
काम फास्ट चालू आहे. पोचलो वरती आणि समोरच दोन दरवाजे आता दिसतात.
हा आहे आपला जोडी फ्लॅट आहे हा.
पहिल्यांदा बघतोय मी. हा काय काय जोडी फ्लॅट.
जोडी फ्लॅट. हा, 1 BHK त्याला आपण 2 BHK बनवलाय.
जोडी फ्लॅट म्हणजे? अच्छा,
हा, तर इकडे त्या साईडला किचन आहे.
1 BHK चा काय 2 BHK बनवलं का?
हा, 1 BHK ते 2 BHK बनवलंय.
2 BHK घेणार.
अच्छा,
या साईडला किचन आहे.
इकडे किचन आहे.
हा, आणि हा इकडे बाथरूम आहे. आणि या साईडला बेडरूम दिले आपण आणि बेडरूमला मास्टर बेडरूम दिले आपण.
अच्छा, ओके, हा बेडरूम आहे आणि हा बाथरूम आहे.
हा, मास्टर बेडरूम दिले आपण.
हा बाथरूम. आता यांची मी खासियत सांगतो तुम्हाला.
<laughs>
Toilet, okay, toilet, bathroom, kitchen.
हा Toilet आहे.
या साईडला किचन.
जर आम्ही
किचन. हा
दोन भाऊ आहोत आणि आम्हाला जॉईंट फॅमिली राहायचा असेल तर आम्ही सेपरेट पार्टिशन नाही टाकणार.
हा. हम्म.
मी काय करेन, हॉलमध्ये टीव्ही ठेवीन.
हा,
बाबा बारके भावसा, तुझी तू फॅमिली इकडे सांभाळ, माझी मी फॅमिली इकडे सांभाळेल.
हा, पण हॉल एकच.
हॉल एकच.
हॉल एक. माझी पाहुणे आली तर माझ्या पाहुण्याचा पाहुणचार मी करीन, तुझी पाहुणे आली तर तुझ्या पाहुण्याचा पाहुणचार तू कर. म्हणजे जर आपल्याला घ्यायचा झाला तर असा.
<laughs> हा, म्हणजे
आणि या
हा,
हॉल हॉल एकच, काय फेस्टिवल
साईडला पण सेमच.
हॉल एकत्र. हा, म्हणजे आपले गणपती बाप्पांचं आगमन झाला किंवा सणासुदी हॉल मोठा.
असला तर एकाच हॉलमध्ये काय कारण. हा
आणि जर कोणाचा पटला नाही तर टाका इथं पार्टिशन.
हा. पार्टिशन जसं त्या साईडला आहे किचन बेडरूम, तसं या
हा, या
तसं या
साईडला
साईडला पण आहे.
साईडला पण आहे.
म्हणजे जर कोणाला करायचं असेल तर इथं पार्टिशन टाकून हा सेपरेट हॉल होईल, तो सेपरेट हॉल होईल आणि मग हा kitchen, toilet, bathroom आणि मग हा मास्टर बेडरूम.
हा आहे आपला kitchen, toilet bathroom आणि हा बेडरूम आहे.
मस्त प्लॅनिंग पटली ही, जाम प्लॅनिंग भारी होती.
इकडे मास्टर बेडरूम आहे.
हो, मस्त आहे, भारी आहे.
हा बाथरूम. सो म्हणजे दोन भाऊ मिळून जर कोणाची कंडिशन नसली एकाची तर दोन भाऊ मिळून पण एकत्र फ्लॅट घेऊ
राहू शकतो.
घेऊ शकता.
शकतात कॉन्ट्रो काढून.
हा,
हो, बरोबर.
चला, मस्त आहे हा प्लॅनिंग, मस्त आहे, एक नंबर ना.
नॅचरल एकदम व्ह्यू असणार आहे इकडे.
आणि आपली प्रॉपर लोकेशन काय आहे?
हा भातान गावात प्रॉपर लोकेशन आहे भातान.
भातान गावात. ओके, हे आवडलं आपल्याला.
हो. तर आपल्या इथे कसं नाला वाहतो ना, तसं तिथे पण खोलत नाही माझ्या वाटून.
नाला, हा
MSIDC APPROVAL असणार आहे.
नाला.
व्ह्यू. चलो,
मस्त वाटत.
आता आपण दुसरा 1 BHK.
अच्छा, 1 BHK बघूया. चला, आता हा झाला जॉईंट फॅमिलीसाठी, आता सेपरेट 1 BHK बघूया.
हा 635चा एरिया आहे.
सध्या आणि ऑफिस बनवलेलं आहे ना, 635 एरिया.
635चा एरिया आहे हा. हा इकडे या साईडला किचन असणार सध्या तिथे सामान ठेवलेलं आहे त्याच्यामुळे.
अच्छा, हा इकडे किचन आहे, काम मोठा आहे, भरपूर मोठा आहे.
किचन मोठं आहे, भरपूर मोठं आहे.
आणि खाली काम चालू आहे ना, म्हणून सामान सर्व इथेच ठेवलेलं आहे.
खाली काम चालू त्याच्यामुळे ठेवले सामान.
हे वॉशिंग मशीनसाठी.
हा, किचन पण मोठे दिले आपण इकडे.
अच्छा,
किचन मोठं आहे.
हा, बाल्कनी नाही इकडे.
इथे बाल्कनी पण आहे ना.
इकडे बेडरूम, बेडरूमला पण बाल्कनी आहे आणि मास्टर
मास्टर बेडरूम आहे.
मास्टर बेडरूम.
बेडरूम, मास्टर बेडरूम आहे.
इकडं बेडरूम दिले आपण.
इकडे मोठ्या रूम आहेत ना,
इकडे बाथरूम दिले.
इथे कॉमन टॉयलेट आहे.
कॉमन टॉयलेट. अच्छा, मास्टर बेडरूम मध्ये इंग्लिश आणि इथे इंडियन. मास्टर बेडरूम मध्ये इंग्लिश म्हणजे बसून. <laughs> चला.
<laughs> चला, आणि समोरचा एरिया पण बघा तुम्ही किती स्पेस मोठा दिलाय आपण.
हो हो हो. अच्छा, ही समोरची येणं जाणार आहे ना.
हा, हा, येणं जाणं.
भरपूर मोठा प्रोजेक्ट आहे, भरपूर. इकडे बघा, नजर जात नाही,
हो, जाम मोठं आहे ना.
जाम मोठा आहे आणि काम पण फास्ट आहे.
मला इथून जायचं होतं.
काम पण फास्ट होतं.
टाक उडी. ये लिफ्ट ना,
इकडे लिफ्ट लिफ्ट
लिफ्ट आहे,
लिफ्ट साठी.
साठी जागा आहे.
लिफ्ट लिफ्ट.
आणि आता मोठा स्पेस बघा. म्हणजे तुम्हाला कबड, मोठं कबड जर न्यायचं असेल ना तर तुम्ही इथनं आरामात ठेवू शकता.
अच्छा, हा हा हा, मोठे कबड बरोबर.
आई एरिया मोठी आहे.
आपली आपली स्वतःची स्पेस एवढीच आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागते, आम्हाला स्वतःला बाल्कनीतून घ्यायला लागते कुठली पण वस्तू.
हा, आणि इकडे आरामात तुम्ही नेऊ शकता, ठेवू पण शकता आरामात इथनं कबड वगैरे असेल तर.
हा, भरपूर स्पेस आहे. वाव, एरिया पण भारी आहे हा, पूर्ण डोंगरात असं नॅचरल.
हा, लोकेशन पण एकदम चांगलं आहे इथं.
2026 पर्यंत कम्प्लीट होईल ना?
हा, 2026 पर्यंत कंप्लीट होणार आहे. आणि यात पण MSRDC APPROVAL RERA RAGISTER आहे आपण हा. हा, आणि समोरच Amity University आहे कॉलेज.
रजिस्टर आहे सर्व. हा, समोरच कॉलेज आहे का?
हा, समोरच कॉलेज आहे ॲमिटी युनिव्हर्सिटी.
किती किलोमीटर अंतरावर असेल तरी पण?
तो एक पण 500 मीटर वरती असेल तिथून.
ओके. आणि पनवेल स्टेशन पासनं?
एक पनवेल स्टेशन पासून 6 ते 7 किलोमीटर वरती आहे आपला प्रोजेक्ट.
अच्छा, म्हणजे पनवेल स्टेशन पासनं कमीत कमी 6 ते 7 किलोमीटर वर लोकेशन आहे फक्त.
हा,
म्हणजे तुमची पाहुणी यायची झाली तरी आरामात येऊ शकता.
आणि बसची सुविधा पण आपण दिलेली आहे, 2 बस दिलेल्या आहेत.
हा, बसची सुविधा पण दिलेली आहे.
त्यानंतर तुम्ही इकडचं बघा वातावरण कसं आहे.
वातावरण भारी आहे. नाही, खरंच भारी आहे. झाडं झुडपं एकदम पद्धतशीर.
1 ते 1.5 वर्षात हा प्रोजेक्ट कम्प्लीट होणार.
कंप्लीट होईल ना. सो विलंब लावू नका, लवकर या, बुकिंग करून ठेवा, कारण लेट झालात तर एवढी चांगली संधी हातातून जाईल.
हो, कारण बुकिंग स्टार्ट चालू झालेत ना दादा?
हा, बुकिंग चालू झाले.
बुकिंग चालू झाली ना मोस्ट ऑफ यातून मी तरी सांगते ना, माझ्या अंदाजे अर्धी बुकिंग झाली असेल ना,
हा हा, चालेल.
अगदी. कारण आपण हो.
कारण एरियाच तसा आहे.
हा बघा हा रस्ता, हा बघा हा रस्ता भातांचा रस्ता ना, भातांचा रोड आहे आणि समोरच आपली लोकेशन आहे.
हा भातांचा रस्ता.
इथे सर्व बंगलो वगैरे होणार आहेत फ्युचरमध्ये. सो चला SA reality ऑफिसला नक्की व्हिजिट द्या. इथे व्हिजिट द्यायला आलात तरी काय हरकत नाही, पण इथे तुम्हाला प्लॅनिंग समजणार नाही.
इथे जास्त प्लॅनिंग कोण सांगणार नाही नीट.
हां, तर ॲड्रेस तुम्हाला सांगितलेलाच आहे. नवीन पनवेल खांदा कॉलनीमध्ये आहे SA reality. नक्की व्हिजिट द्या आणि लवकरात लवकर बुकिंग करा. मी पूर्ण डिटेल हां फास्ट होतंय, कारण आजच आम्ही व्हिजिट दिलेली ना तेव्हा ऑफिसचे मेंबर
कारण बुकिंग पण खूप फास्ट होत आहेत. लवकर लवकर या, बुकिंग करा.
हा बाहेर होते
बाहेर होते <laughs> आणि ग्राहक सगळे आतमध्ये होते.
बाहेर होते.
ग्राहक नाही बोलू शकत, जे कस्टमर, जे
कस्टमर.
हा.
म्हणजे कस्टमर म्हणजे ग्राहकच झाले, ज्यांना फ्लॅट घ्यायचे आहेत ते टोटल भरलेला होता.
<chuckles>
सो चला, मी पूर्ण याची डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, नक्की व्हिजिट द्या. पुन्हा भेटूया.
पैसा इन्व्हेस्ट करायचा असेल तर चांगल्याच ठिकाणी करा.
हो, इन्व्हेस्टमेंटसाठी चांगला आहे. माझ्याकडे फ्युचरमध्ये पैसा आला तर भाई मी 100% इन्व्हेस्ट करणार, फ्लॅटमध्येच इन्व्हेस्ट करणार, कारण फ्लॅटचे प्राईस वाढतच असतात, सर्वांना माहिती आहे.
<chuckles> हो.
सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.